तो ऐका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस, त्या नामाचा उच्चार रात्रंदिवस करायचा. आपण बाकीचं काय करण्यापेक्षा बरं जे नाम कोण, नामाचं चिंतन कोण करीत होतं? ज्ञानेश्वर ते 69 ओवी शंकर भगवान ध्यान करतात. पार्वतीने विचारलं, तुम्ही ध्यान कशाचं करता? त्यांनी सांगितलं, मी ज्याचं ध्यान करतो ते अत्यंत शक्ती आणि ती उघड्या बाजारी कथा ते नावडे पंढरीनाथ ते गुह्य प्रगट गुह्य बोले. आपण नुसतं म्हणतो पण प्रगट कुठे, ह्याचा गुह्य कुठे, ह्याचा राजाला तपास करत नाही. प्रगट गुह्य बोले आणि विश्व अख्ख्या विश्वासाने खुलं केलं. शंकर ध्यानस्थ बसतात. पार्वतीने विचारलं, तुम्ही काय करताय? आता कारभारी डोळा झाकून बसल्या, कुटुंबाला काळजी पडते ना. म्हणजे काय? म्हणजे मी चिंतन करतोय. म्हणजे तुम्ही देवादी देवात, सृष्टी तुमच्यामुळे चालते आणि तुम्ही कोणाचं चिंतन करता? मी ज्याचं ध्यान करतोय ते अत्यंत शक्ती. म्हणले बाल हट्ट, स्त्री हट्ट, राज हट्ट की याला तर बारक्या पोराने काय मागितलं तर द्यावंच लागतं. आता ही देवाची पत्नी आणि त्यांनी सांगितलं, तुम्ही जे करताय ते मला पाहिजे, तुम्ही जे करताय ते मला पाहिजे. म्हणजे ते असं देता येणार नाही. मग म्हणजे आपल्याला एकांतात जावं लागेल. यमुनेच्या तीरी नेलं आणि शंकराने त्यांना पार्वतीला सांगायसाठी तिथं नेलं. पण माऊली ज्ञानेश्वरी एक ओवी टाकली की जर बी पेरायचं म्हणलं तर जमीन बेवडाची म्हणजे सुपीक जमीन लागते. म्हणजे काँग्रेसात बिलायतात पेरल्यावर आहो चालू का नाही? मग काम क्रोध मद मत्सर ह्याचं काहीच गेलं नाही, त्याला देऊन त्याचा परिणाम होईल का? मग आता द्यायचंय कोणाला? शंकराच्या पत्नीला. बेवडाची जमीन आहे. कानात नाम सांगितल्याबरोबर शंकराला पार्वती विचारते, पार्वती तुला आता कसं वाटतं? पार्वती तुला आता कसं वाटतं? पार्वतीचे दोन एक 5 मिनिटं शांत आहे का बरं का? 5 ते 10 मिनिटच राहिले. आणि पार्वती तुला कसं वाटतं म्हणल्यानंतर पार्वती सांगायला शिल्लक राहिल्या नाहीत, म्हणजे पार्वतीची समाधी अवस्था लागली. आता नवनाथातला विषय आला, कवी नारायणाचा अवतार.